अरे ठीक आहे, झालं तुमचं, झालं झालं. अ, आ- वाय- इथं इथं बघा, इथं बघा. हो.
माझ्या आईचं माहेर खडकीच आहे आणि माझं प्राथमिक शिक्षण सुद्धा खडकीतच झाले. माझं दुसरी ते चौथीपर्यंत सेंट जॉन्समध्ये झाले आणि आलेगावकरमध्ये अ, बाकीचं शिक्षण माझं आठवीपर्यंतचं आलेगावकरमध्ये झालं.
एक मिनिट. अ, वहिनी, तुम्ही आता सांगितलं की तुम्ही खडकीचे आहात आणि खडकीमध्ये शिक्षण झालेलं आहे. राहायला कुठं होता तुम्ही?
आम्ही राहायला अ, जुना बाजार khadki, जुन्या बाजारात, कसाई मोल्ल्याच्या शेजारी, जैन मंदिराच्या शेजारी.
जुन्या बाजारामध्ये. आणि कितवी ते कितवी कितवी ते कितवी? जैन मंदिर शेजारी. आणि इथलं आडनाव काय?
इथलं आ- आजीचं आडनाव धंगेकरच आणि मा हा नंतर पण माझं आडनाव धंगे.
हा, नंतर पण
आई हा माझ्या वडिलांचं आडनाव निंबाळकर.
निंबाळकर. बर. आणि अ, किती वर्ष होतं इथं आलेगावकरला?
सहा वर्ष होते मी इथे राहायला एकूण. दोन वर्ष मी अ, सेंट जॉन स्कूलला होते आणि चार वर्ष मी गुलूबाई मुलुख इराणी कन्या शाळेमध्ये होते.
जी एम I मध्ये होता तिथं.
हा, जी एम I.
आम्ही पण तिथलेच विद्यार्थी आहे. हा, बर. आता अ, साहेब इलेक्शन लोभ आहेत, ते तर त्यांच्या पद्धतीने फिरतातच आहे. तुम्ही महिलांमध्ये जे फिरताय, कसा वाटतो प्रतिसाद?
खूप छान प्रतिसाद वाटतो महिलांमध्ये. पूजाताई बरोबर असतात माझ्या, एक मला ऊर्जा येते अ, प्रचार करायला. आणि महिलांना पण खूप त्रासल्यात महिला, महागाईला ह्याला त्याला सिलेंडरवर बोलतायत. पाच किलो धान्य फुकट दिलं तर त्याच्यासाठी साडे अकराशे रुपयाचा सिलेंडर घ्यावा लागतोय. फार वैतागलेले आहेत महिला, सुरक्षित नाही आहेत महिला. हे पण बोललं जातं आहे की नाही आता बदल हवा आहे आणि आता काँग्रेसचं राज्य येऊ देत. आणि
बदल झाल्यानंतर पुन्हा एकदा खडकीत यायचंय.
नक्की येणार आहे, सगळ्यांना पे पेढे घेऊन येणार आहे.
आता या आता हा जो अ, सुरू आहे प्रचार, अ, परवा दिवशीच भाऊ येऊन गए, परसों ही धंगेकर आके गए और आज भाभी आई है.
जी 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 हाँ जी हाँ जी।
क्या आपको माहोल कैसा लग रहा है?
माहौल अभी भी उतना ही, मुझे लगता है इतना ही पॉजिटिव है। जब भाऊ आए थे तो जैसे हमारे खड़कीकर सारे कांग्रेसी हैं, लेकिन भाऊ और बहनी को देखकर एक नई उत्साह सबके बीच में पैदा हो गई है और आप देख रहे हैं हर जगह लग रहा है कि एक जश्न ही लोग मना रहे हैं। तो हम लोग यही उम्मीद करते हैं हर खड़कीकर से कि पूर्ण रूप से हमारे साथ ही रहेंगे और आगे जैसे congress काम करती ही आएगी, हम लोग निश्चित रूप से वैसे ही काम करेंगे।
आपल्याबरोबर अ, भरत ठाकूर आहेत, कसं वाटतं वातावरण?
आता खडकीमध्ये अ, परवाच्या दिवशी रवींद्र भाऊ धंगेकर येऊन गेले. खडकीमध्ये वातावरण खूप होतं, काँग्रेसमय वातावरण पहिल्यांदाच झालं. आज अ, रवींद्र धंगेकरचे मिसेस आमची वहिनी आली. आजही पातरकर चाळीमध्ये ज्या पद्धतीने पहिले काँग्रेसमय पातरकर चाळ होतं, त्याच पद्धतीने आजही पातरकर चाळ काँग्रेसमय त्यांचा भव्य आणि दिव्य असा सत्कार केला आहे.
आमचं रोजच आहे. बरं, आज आज दोघं दोघं बोला. थोडं, हा, एकेकाने एकेकाने करा. तू होता होता होता. आता आपण या ठिकाणी भोयटे वस्तीमध्ये आलेलो आहोत आणि भोयटे वस्तीमध्ये हे जे स्वागत आहे अ, चालू आहे. मिसेस धंगेकर या ठिकाणी आलेले, त्याचबरोबर poojaanand त्यांच्याबरोबर आहेत आणि या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे. महिला औक्षण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
अ, आज आहे ना ताई, आपण अ, वार्डचे अध्यक्ष भोईटेनगरचे आपले वि अ, विकास कांबळे यांचं घर आहे हे. इकडे ना विकास कांबळे, हां.
विकास दादा का काम पण खूप छान आहे.
आणि मी ब्लॉकची अ, रमा भोसे, ब्लॉकचे अध्यक्ष. आणि आपले सगळ्या पदाधिकारी आहेत, सगळ्या महिला सगळ्या पदावरच्या आहेत त्या.
बोला.
सगळ्यांना नमस्कार. आज खरंच खूप छान योग आला इथे येण्याचा. सगळ्यांना भेटून खूप आनंद होतोय. ताईंनी पण चांगली तयारी केलेली आहे. काही नाही, मी जास्त काही गप्पा मारणार नाहीयेत, कारण तुम्ही खूप वाट बघितली आणि पुढचे लोक अजून वाट बघतायत. मी फक्त एवढंच सांगेल की तेरा मेला सगळ्यांनी मतदान करा, काँग्रेसला मतदान करा, हाताच्या पंजाच्या पुढचं बटन दाबा आणि रवींद्र भाऊ धंगेकरांना बहुमतांनी विजयी करा. रवींद्र भाऊ धंगेकरांचं काम सगळ्यांना माहिती आहे. विधानसभेच्या टायमाला सगळ्यांनी पेपरमध्ये, टी व्हीवर बघितलेलं आहे धंगेकर भाऊंचं काम काय आहे काय नाही. वर्षभरात भरपूर काम केलेलं आहे विधानसभेत, त्याच्यामुळं महाविकास आघाडीने आणि congress पक्षाने विचार केला की पुढचा उमेदवार कामाचाच पाहिजे आणि म्हणून धंगेकर भाऊंचं नाव पुढे आलेलं आहे. तर मी परत एकदा सगळ्यांना विनंती करेल की जास्तीत जास्त मतदान आपलं बाहेर काढा त्या दिवशी तेरा तारखेला आणि अ, हाताच्या पंजाच्या पुढचं बटन दाबून धंगेकर भाऊंना बहुमतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यहाँ सभी लोगों को, आधे से ज़्यादा तो हम congress के परिवार वाले लोग हैं, तो मैं आप सभी को धन्यवाद देती हूँ कि इतने टाइम से आप लोग यहाँ वेट कर रहे हैं हम लोग के लिए। सबके घर में जाकर सबसे मिलकर I think Dhangekar भाऊ और बहनी को सबको इतना प्यार करते हैं, इतना प्रेम है सबसे, तो सबको चाहिए कि बहनी आमच्याकडे या। <laughs> तो मैं एक बार इसीलिए आप माफ़ी चाहती हूँ कि हम लोग को थोड़ा सा लेट हो गया, लेकिन बहुत बहुत आभारी हूँ कि आप लोग तब भी हमारे लिए यहाँ रुके और जैसे आज तक आप लोग काम करते आए हैं इतनी ज़ोर से, इतनी ही उत्साह से, आगे भी वैसे ही हम लोग को बारह तारीख तक काम करना है, है ना। दिन रात चाहे कुछ भी हो जाए, किसी के बात में नहीं आना है। बस एक ही हम लोग का लक्ष्य होना चाहिए कि धंगेकर भाऊ को कैसे सबसे ज़्यादा pune शहर में लीड मिले। बस इतना ही आप लोग को रिक्वेस्ट करूंगी। धन्यवाद।
भाभी जिंकल्यावर परत असंच
हो हो येणार ना मी.
विजय असो,
महाविकास आघाडीचा.
विजय असो.
काय म्हणता पुणेकर? काय म्हणता पुणेकर?
येणार धंगेकर.
भाभी तर मी
एक मिनिट.